माढा लोकसभा मतदारसंघातील आमदाराची तातडीची बैठक ही आमदार संजयमामा शिंदे यांच्या टेंभुर्णी येथील फार्महाऊसवर आता सुरू आहे. या बैठकीसाठी माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार शहाजीबापू पाटील, बबनदादा शिंदे, संजयमामा शिंदे, जयकुमार गोरे, दीपक साळुंके पाटील, कल्याणराव काळे, संतोष सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक सुरू आहे. माळशिरस मतदारसंघातील भाजपचे पदाधिकारी देखील या बैठकीसाठी उपस्थित आहेत. काल मोहिते पाटील यांनी मोठे शक्ती प्रदर्शन केले होते. आज रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यासाठी भाजप आणि मित्रपक्षांच्या आमदारांची बैठक आता सुरू झाली आहे. मोहिते पाटील विरोधक संजय मामा शिंदे यांच्या फार्महाऊसवर ही बैठक सुरू आहे. माढा लोकसभेचे विविध अपडेट पाहण्यासाठी Sahyadri News Network ला सबस्क्राईब करा.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.